एक स्पॅनिश महिला फर्नांडा बाईकवर जगभ्रमंतीसाठी निघालेली असताना ती 62 देश फिरून येते आणि या 62 देश फिरल्यानंतर तिचा पुढचा टप्पा असतो भारत देश. बांगलादेश फिरून झाल्यानंतर भारतातून बिहार मार्गे तिला नेपाळला जायचं असतं. फर्नांडाचं वय 28 आणि तिच्या सोबतच्या पार्टनरचं वय 64. हे स्पॅनिश जोडपं संपूर्ण जगात फिरत असताना भारतालाही भेट द्यावी असं त्यांना वाटलं. त्यामुळे त्यांच्या फिरण्याच्या शेड्यूलमध्ये भारत देश देखील ऍड झाला. पण जगभ्रमंती करत असताना या स्पॅनिश जोडप्याला भारतात वाईट अनुभव येईल असं वाटलं देखील नसेल. झारखंडच्या तुमका जिल्ह्यात सामूहिक बलात्काराची घटना समोर आली. स्पेनच्या फर्नांडाने तिच्यासोबत ही वाईट घटना झाल्याची माहिती तिच्या स्वतःच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून सर्वांना दिली. झारखंडची राजधानी रांचीपासून 300 किलोमीटर दूर असलेल्या हंसडिहा पोलीस स्टेशनच्या हद्दीत ही घटना घडली आहे. झारखंड पोलिसांना सुरुवातीला तिची इंग्लिश भाषा कळत नव्हती, म्हणून ते थेट तिला दवाखान्यात घेऊन गेले. तिथे पोलिसांना समजलं की हिच्यावर बलात्कार झाला आहे आणि तेही 7 जणांनी मिळून तिच्यावर बलात्कार केलाय. सुरुवातीला त्या 7 जणांनी त्यांचा रस्ता अडवला, त्यांना मारहाण सुद्धा केली. फर्नांडा आणि तिचा पार्टनर या दोघांवर तिथल्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनेचा परिणाम लगेच सोशल मीडियावर उमटल्यामुळे सरकारने लगेचच SIT ची स्थापना करून त्यामार्फत त्याची चौकशी सुरू केली. फर्नांडाने स्वतः इंस्टाग्रामवर पोस्ट करत या घटनेची सुरुवातीला माहिती सर्वांना दिली. त्यावर ती म्हणाली की जे माझ्यासोबत घडलं आहे ते कदाचित कोणासोबतही घडू नये, मला खूप वाईट अनुभव आला आहे. तिच्या या इंस्टाग्राम पोस्टमुळे संपूर्ण सोशल मीडियावर त्यातून प्रतिक्रिया उमटत गेली आणि हा व्हिडिओ सगळीकडे व्हायरल झाला. साहजिकच अशा पर्यटकांवर बलात्कार केल्यामुळे यांचे आंतरराष्ट्रीय स्तरावर पडसाद हे अत्यंत वाईटच उमटतात. त्यातून भारताविषयीचे चुकीचे मेसेज जगापर्यंत पोहोचतात, त्याचा परिणाम थेट पर्यटनावर देखील होऊ शकतो. अशा आंतरराष्ट्रीय पर्यटकांच्या बाबतीत जर घटना वारंवार वाढत राहिल्या तर भारताच्या गुंतवणुकीवर सुद्धा याचा परिणाम होतो आणि साहजिकच या अशा घटनांमुळे आंतरराष्ट्रीय संबंधांवर सुद्धा परिणाम होतो. भारतामध्ये अनेक प्रेक्षणीय स्थळं फिरण्यासारखी आहेत, ज्या स्थानांविषयी संपूर्ण जगात आकर्षण आहे. मात्र अशा स्थळांवर येणाऱ्या पर्यटकांना लुटण्याच्या घटना आपण वारंवार बघतो. त्यांच्याकडून अवाच्या सवा स्वरूपात पैसे घेतले जातात. बहुतांश देशातील चलन भारतापेक्षा महाग असल्यामुळे पर्यटन लोकांना रुपयात पैसे देणं फार स्वस्त वाटतं. मग अशा पर्यटकांना भारतीय पर्यटन स्थळावर काही लोकांकडून लुटमारीच्या घटना आपण बऱ्याच वेळा अनुभवल्या. सध्या अशा घटनांना पूर्णविराम लागला असून सरकारने काटेकोरपणे पर्यटकांच्या सुरक्षिततेची काळजी घेतलेली दिसते. मात्र अशातच जर एका जगभ्रमंती करण्यासाठी निघालेल्या महिलेबाबतीत असं होत असेल तर कदाचित ही बाब राज्य सरकार आणि केंद्र सरकार या दोघांना शर्मेने मान खाली घालणारी ठरते.
झालं असं की 1 मार्चला सायंकाळी पोलीस गस्तीवर असताना रस्त्याच्या काठावर हे जोडपं त्यांना उभं दिसलं. सुरुवातीला त्या 7 लोकांनी त्यांना मारहाण केली, नंतर तिच्या पार्टनरचे हात बांधून ठेवले आणि त्याला देखील मारहाण केली. फर्नांडाला वाटलं की आता हे आम्हाला मारून टाकतील, परंतु तिने देवाचे आभार मानले की ती त्यांच्या तावडीतून सुटली. सुरुवातीला त्यांना मारहाण झाली हे असं दिसत होतं, मात्र त्यांना हॉस्पिटलमध्ये नेल्यानंतर माहिती मिळाली की या दोघांना मारहाण झाली आणि त्यानंतर त्या महिलेवर 7 लोकांनी बलात्कार केला. पोलिसांनी ताबडतोब आपली सूत्र फिरवली आणि त्यापैकी 3 लोकांना अटक देखील केली. अटक केलेल्या लोकांनी आपण तो गुन्हा केल्याची कबुली देखील दिली आणि त्यांनी आपल्या इतर साक्षीदारांची नावं सांगितली आहेत. गेल्या 6 महिन्यांपासून हे जोडपं भारतामध्ये होतं. काश्मीर, उत्तराखंड, हिमाचल, राजस्थान, उत्तर प्रदेश अशा वेगवेगळ्या राज्यांमध्ये ते फिरत होते. 1 मार्चला झारखंडमध्ये ते होते. तिथून पुढे ते बिहार मार्गे नेपाळला जाणार होते. त्या दिवशी ते आपल्या टेंटमध्ये झोपलेले होते. त्यावेळेस तिथे 7 लोक आली आणि त्यांनी नशेच्या भरात हे सगळं केलं. सायंकाळच्या 7 वाजल्यापासून रात्री 10 वाजेपर्यंत हा प्रकार सुरू होता. हे होताना ते बुक्क्यांनी आम्हाला मारत होते. आम्हाला असं वाटलं की आज आम्हाला ते मारून टाकतील, परंतु परमेश्वराच्या कृपेने आज आम्ही जिवंत आहोत, असं फर्नांडा म्हणाली. त्यामुळे संपूर्ण भारतातून या प्रकरणामुळे संतप्त प्रतिक्रिया येत आहेत. आरोपींवर कठोर कारवाई केली तरच अशा गोष्टींना आळा घातला जाऊ शकतो असं म्हणणं आहे. झारखंड सरकारमधील मंत्री असलेले पन्ना गुप्ता यांनी पोलिसांना चौकशीचे आदेश आणि पीडिताला योग्य न्याय मिळेल अशी ग्वाही दिलेली असली तरी देखील या प्रकरणाची तीव्रता अतिशय भयानक आहे. आपल्या देशात येणाऱ्या विदेशी पाहुण्यांना आपण मान सन्मान दिलाच पाहिजे. आंतरराष्ट्रीय स्तरावर या गोष्टीचे पडसाद फार वाईट उमटतात, म्हणून प्रशासकीय स्तरावर देखील कठोर भूमिका आरोपींच्या बाबतीत घेतली गेली पाहिजे. समाजात जागरूकता पसरवण्यासाठीच हा आमचा व्हिडिओचा अट्टहास. बाकी तुम्हाला याबाबत काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा.